नमस्कार. आज शिवाजी विद्यापीठातील मास कम्युनिकेशन विभागात पर्यावरण भान आणि पत्रकारिता ह्या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. तर या कार्यशाळेमध्ये इकोलॉजिकल सोसायटीचे कंटेंट मॅनेजर तसेच पत्रकार अनुप जयपूरकर सर यांनी मार्गदर्शन केले. तर आज माझ्यासोबत अनुप जयपूरकर सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सध्या इको जर्नलिझम ही संकल्पना मोठ्या प्रमाणात उदयास येते, तर ह्याबद्दल काय सांगाल?
हे एक डेफिनेटली खूप एक्सायटिंग स्टेज आहे, एक्सायटिंग एरिया आहे, कारण क्लायमेट चेंज आणि बायोडायव्हर्सिटीचं महत्त्व आता समाजामध्ये बऱ्यापैकी रुजलेलं आहे आणि त्या संदर्भात लिखाण होणं किंवा त्याच्यावर व्हिडिओ स्टोरीज होणं, पॉडकास्ट होणं हे फार आवश्यक आहे. तर it's a very exciting stage आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या क्षेत्रात यावं असं मला वाटतं.
अ, पर्यावरणाविषयी किंवा एखादी समस्या किंवा न्यूज कव्हर करताना माध्यमांची भूमिका कोणत्या प्रकारची असावी?
अ, पारदर्शकता असावीच, यात काही दुमत नाही, पण ॲट the same time तुमचे ऑब्झर्वेशन स्किल्स खूप चांगले असायला हवेत. फक्त आपल्याला जे समोर दिसतं किंवा जे ऐकू येतं त्यावर विश्वास न ठेवता स्वतःचा अभ्यास करून एक थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू घेऊन तो विषय समजून घेणं आणि मग त्याच्यावर लिखाण करणं हे फार महत्त्वाचं आहे.
धन्यवाद सर, तुम्ही इथे आलात, पर्यावरणविषयी अतिसंवेदनशील आणि अतिमहत्त्वाचा विषय याबद्दल त्याविषयी मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.
मी शिवाजी विद्यापीठाचा आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली आणि या अ, विद्यापीठाच्या माध्यमातून जे काही पुढे प्रोजेक्ट्स होतील पर्यावरण एन्व्हायरमेंट जर्नलिझममध्ये, त्यामध्ये इकोलॉजिकल सोसायटी नेहमीच त्यांना सहयोग देईल असं मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
कॅमेरामॅन प्रज्ञा भांदिगरेसोबत मी सानिका भोरे.